Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
मलकापुरात निसर्ग कोपला, दोन जण ठार. एक डोक्यावर झाड पडून तर दुसरा घुमट कोसळल्याने ठार. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरामध्ये काल सव्वीस मेच्या सायंकाळी साडेसहा वाजल्यापासून तर साडेसात वाजेपर्यंत वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. या वादळी पावसात अनेक दुकानांचे टीन पत्रे उडून गेले, घरांची पडझड झाली. मलकापूर रेल्वे स्टेशन ते मलकापूर बस स्टँडपर्यंतच्या रहदारीच्या रोडवरील पंधरा झाडे पडलीत. या घटनांमध्ये दोघांचा मृत्यू झाला आहे. निवृत्ती घनसाराम इंगळे वय वर्षे साठ राहणार बेलाड यांच्या डोक्यावर झाड पडून तर रवींद्र निकम वय वर्षे साठ राहणार भीमनगर मलकापूर यांच्या डोक्यावर शिवमंदिराचा घुमट पडून त्यांचा मृत्यू झाला आहे. तसेच मलकापूर शहर पोलीस स्टेशनच्या इमारतीवरील टीन पत्रे उडून गेली. तर अकोल्याहून मलकापूरकडे येणाऱ्या एस टी बसवर वीज कोसळल्याने बसच्या काचा फुटल्या व बसमधील कंडक्टर महिला जखमी झाली आहे.